नुकतेच अकोले तालुक्यातील गणोरे येथील कोटबेट परिसरातील ग्रामस्थांना बिबट्यांचे दर्शन घडले. बिबट्याच्या वावरामुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले असून या बिबट्याने येथील मंदा ज्ञानेश्वर आमरे यांच्या गोठ्यातील चार महिन्याच्या कायवडवर हल्ला करत ठार केले व कायवडीला उचलून जंगलात नेऊन पस्त केले.
नुकतेच अकोले तालुक्यातील गणोरे येथील कोटबेट परिसरात राहणाऱ्या मंदा ज्ञानेश्वर आमरे यांच्या घराजवळील गोठ्यात बिबट्या पहाटे सव्वा तीन वाजता आला. त्याने गोठ्यात बांधलेल्या जनावरांवर हल्ला केला. त्यात त्याने सुरुवातीला वासरावर हल्ला चढविला. जनावरांच्या आवाजाने जागे झालेल्या आमरे कुटुंबियांना बिबट्या दिसल्याने सर्वांनी आरडाओरडा केला. त्यामुळे बिबट्या तेथून निघून गेला. मात्र दहा पंधरा मिनिटांनी तो बिबट्या परत फिरला आणि त्याने काळवडीवर हल्ला करत तो जंगलात ओढून नेला. या घटनेने घबराटीचे वातावरण पसरले. पहाटेच्या वेळी कालवडीचा शोधाशोध करूनही तो सापडला नाही. घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. घटनास्थळी वनकर्मचारी यांनी पंचनामा केला व वासराचा शोध घेतला, मात्र त्यांनाही काही सापडले नाही. या घटनेने संपूर्ण परिसरात घबराटीचे वातावरण पसरले असून येथील भाऊ पाटील आमरे, ज्ञानेश्वर आमरे, शांताराम आमरे, बाळासाहेब आमरे, भाऊसाहेब आमरे आदींनी वनविभागाने तात्काळ परिसरात पिंजरा लावण्याची मागणी केली. एस एन न्यूजसाठी राजेंद्र आमरे.
नाव सांगा.
मंदा ज्ञानेश्वर आमरे.
पुढं सांग.
ते आम्ही घरात झोपेलो होतो आणि वासरू आरडलं म्हणून आम्ही बाहेर आलो, तर ते वाघाने वासरू तोंडात धरून आणि या इकडं तुळशी पशी टाकलं. आम्ही वाघ वाघ म्हणलो, ते पळून गेलं. आणि मग आम्ही दारं लावून घरात गेलो आणि ते परत मग आलं ना, असं आलं आणि त्यांनी पायाने पंजा मारला आणि तोंडात धरलं, निघून गेलं.
किती महिन्याचं होतं?
चार महिन्याचं कारवड.
आमचे चुलते ज्ञानेश्वर मुरलीधर आमरे यांची रात्री वाघाने कालवड कालवड मारली. तर मुलगा त्यांचा तिथं झोपेला होता गाई गायांजवळ, तरी जवळून कालवड आणली, जवळून काल कालवड आणली. आरडाओरडा म्हणजे कालवडीचा आवाज आल्यामुळं आवाज आल्यामुळं घरातली बाहेर आली. घरातले बाहेर आल्यामुळं का वासरा वाघाने कालवड ओढून आणली होती, इथं इथं सोडली आणि निघून गेलं. निघून गेलं तर परत दहा मिनिटांनी परत परत तो वाघ आला, ती कालवड घेतली आणि गेला. आम्ही त्याची शूटिंग केली. शूट रात्री तीन वाजता शूटिंग करून ठेवली त्याची घरातून याची. तर विभागाने याचा काहीतरी हे करू नये ना.
वन विभागाचा कर्मचारी घटनास्थळी आलता आणि त्यांनी तो.
हा हा.